शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमणे आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. संजय राऊत यांचा डोंबिवलीत शिवसेनेने केला निषेध. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रवक्ते संजय राऊत यांचा सकाळचा भोंगा बंद करा असे बोलत राऊत हे यांना शिवसेना माहीत नाही, अशा माणसाचा आम्ही शिवसैनिक निषेध करतो असे म्हणत डोंबिवलीत शिवसैनिकांनी निषेध केला. राऊत याच्या फोटोला जोडे मारत शिवसैनिकांनी संताप व्यक्त केला. धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे हे आपल्यासाठी केवळ ठाणे जिल्हाप्रमुख नव्हते तर ते आपले सर्वांचे दैवत आहेत, पदापेक्षाही ते आमचे देव होते. त्यांचा अपमान आम्ही सहन करणार नाही. संजय राऊत भांडुपचा भोंगा याने आपल्या दैवताबाबत जी वक्तव्य केली त्याचा निषेध म्हणून संजय राऊत याच्या फोटोस जोडेमारो आंदोलन केल्याचे यावेळी आमदार राजेश मोरे यांनी सांगितले. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव, डोंबिवली.
आम्हाला सर्वांना संपूर्ण महाराष्ट्रातल्या तर संपूर्ण देशातल्या तमाम नागरिकांना माहिती आहे की हा संजय राऊत सकाळचा भोंगा जो भडवा भडवेगिरीचं काम करतोय. शरद पवार साहेबांची घेतलेली सुपारी आणि आता राहुल गांधी साहेबांची घेतलेली सुपारी की कसा हा उबाठा पक्ष संपेल याच्याकडे जातीने लक्ष लावण्यासाठी, त्याचा पक्ष संपवण्यासाठी या संजय राऊत साहेबांनी घेतलेली, संजय भडव्यांनी घेतलेली सुपारी. आणि आज तो आमच्या आदरणीय जे देवासमान असला धर्मवीर आनंदी धर्मवीर असलेल्या नेत्यांबरोबर असं जे त्यांनी वक्तृत्व केले हे अतिशय चुकीचं आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरे तर आम्हाला देव आहेतच, ते कोणाला टाळताच येणार नाही. ते महाराष्ट्रासाठी नाही, संपूर्ण देशासाठी, देशाच्या बाहेर राहणारे भारतीय लोकांसाठी पण बाळासाहेब आपले दैवत्व आहेत. पण त्याचबरोबर धर्मवीरांसारखा काम करणारा धर्मवीर दिघे साहेब हा ठाणे जिल्ह्यातल्या हर एक नागरिकांच्या, हर एक युवांच्या, हर एक ज्येष्ठांच्या, हर एक लोकांच्या घराघरात राहण असणारा हा दिघे साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्रात फिरणारा दिघे साहेब आणि त्याच्याबरोबर चर्चा करणं ही या माणसाला, या भडव्याला शोभत नाही. आणि त्याच्याबरोबर उद्गार काढल्याबद्दल आम्ही त्याचा संपूर्ण निषेध करतो आणि भडवा आहे तो भडवा म्हणून निषेध करतो. त्यांनी सांभाळून बोलावं, नाहीतर हा शिवसैनिक घरात घुसून मारल्याशिवाय राहणार नाही, याची त्यांनी काळजी घ्यावी. आणि हा आम्ही डोंबिवली शहर शाखा असेल, कल्याण ग्रामीण शाखा असेल, याचा निषेध करतो. कारण यांनी घेतलेली शरद पवारची सुपारी आहे आणि राहुल गांधीची सुपारी की हा पक्ष संपवावा एकदाची आणि याचं स्वप्न साकार व्हावा अशी यांनी घेतलेली सुपारी, याचा मी मनापासून निषेध करतो.
मी स्वतः ऐकलंय, मला असं कळलं की त्यांनी सकाळी म्हटलं की मी आनंद दिघेंच्या विषयावर कुणाच्याही शिवसैनिकांबरोबर, निष्ठावान शिवसैनिकावर डिबेट करायला तयार आहे. त्याला मी चॅलेंज दिले, त्यांनी सांगावं. भांडुपला असेल तर भांडुपला जाईन मी, बोलू ना. त्यांचे काय, त्यांना काय दिघे साहेब माहिती आहेत, मला काय माहिती आहेत. चर्चा तर उद्या. आणि दिघे साहेब काय होते हे त्यांना कितपत माहिती आहे, चर्चा तर होईल ना. मी चॅलेंज आहे माझे त्यांना.
त्यांनी बोलवावं कधी.
नीम का पत्ता कड़वा है.
मी स्वतः ऐकलंय, मला असं कळलं की त्यांनी सकाळी म्हटलं की मी आनंद दिघेंच्या विषयावर कुणाच्याही शिवसैनिकांबरोबर, निष्ठावान शिवसैनिकावर डिबेट करायला तयार आहे. त्याला मी चॅलेंज दिले, त्यांनी सांगावं. भांडुपला असेल तर भांडुपला जाईन मी, बोलू ना. त्यांचे काय, त्यांना काय दिघे साहेब माहिती आहेत, मला काय माहिती आहेत. चर्चा तर उद्या. आणि दिघे साहेब काय होते हे त्यांना कितपत माहिती आहे, चर्चा तर होईल ना. मी चॅलेंज आहे माझे त्यांना, त्यांनी बोलवावं कधी.
नीम का पत्ता कड़वा है.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.